नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन अशा सुंदर चॅनलमध्ये म्हणजेच ॲस्ट्रो प्राजक्तामध्ये मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे मस्त असाल, स्वस्थ असाल आणि पॉझिटिव्ह असाल. चला तर मग नवीन अशा सुंदर दिवसाच्या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काय होतं बघा, सगळ्यांना पैशांच्या समस्या असतात किंवा आपण म्हणतो ना की आपण पैसा कमवतो पण पाहिजे तेवढा पैसा काय आपल्याला मिळत नाहीये. आपण सगळेजण खूप प्रयत्न करतो पण पाहिजे तेवढं धन आपल्याकडे येत नाहीये. तर त्यासाठी आज मी एक सुंदर टेक्निक सांगणार आहे, ती तुम्ही माझ्या मागे फील करा किंवा तुम्ही माझ्या मागे ते वर्ड्स म्हणा. नक्कीच बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील ज्या काही पैशांच्या समस्या असतील त्या लवकरात लवकर गायब होतील. तुम्ही आपल्या ह्या नवीन चॅनलला खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मी तुम्हाला मागच सांगितलं त्याप्रमाणे ॲस्ट्रोलॉजीचा खूप सुंदर स्टडी करून मी तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला जर काही ज्योतिषशास्त्रासंबंधात काही समस्या असतील नक्कीच तुम्ही त्या समस्या मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारू शकता. ज्या समस्येवर जास्त कमेंट्स असतील त्या समस्येवर नक्कीच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या समस्या असतील त्या व्हॉट्सअपला, दुसऱ्या चॅनलवर व्हॉट्सअप नंबर आहे, तर व्हॉट्सअपला विचारण्यापेक्षा इथे विचारा, नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर व्हिडिओद्वारे ह्या चॅनलवर मिळत जातील. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, इथून पुढे पण येणार आहे आणि आता पण दोन व्हिडिओ आहेत तेही खूप सुंदर आहेत. नक्कीच चॅनल चेकआउट करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या चॅनलवर जर नसेल तुम्ही तेही चॅनल नसेल बघितले तर नक्कीच ते चॅनल चेक करा. प्राजक्ताज युनिव्हर्स नावाने आपलं चॅनल आहे, ते पण तुम्ही चेकआउट करू शकता. चला तर मग आपण आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करतो. जास्त वेळ तुमचा घेत नाही मी. आता बघा आपल्याला काय करायचंय ना, पैसा आपल्याकडे यावा, पैसा स्वतःहून आपल्याकडे यावा यासाठी सगळ्यात पहिले करायचे ते म्हणजे कष्ट. कष्टाला पर्याय आहे का हो? तर नाही, कष्टाला पर्यायच नाहीये. कष्ट हे तुम्हाला काय मला काय सगळ्यांना करावेच लागतात, पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. नशिबाची साथ जर कष्टाला मिळाली तर नक्कीच आपल्याकडे बक्कळ धनसंपत्ती येईल आणि आपण आपल्या मराठी भाषेत म्हणतो ना, पैशांचा पाऊस होईल. पाऊस म्हणजे डायरेक्ट पैशांचा पाऊस होतो का? तर नाही. पैशांचा पाऊस होणं म्हणजे आपण जे काही कष्ट करतोय त्या कष्टाला योग्य ते नशिबाची साथ मिळते आणि आपल्याला आपल्या कष्टाचं योग्य ते फळ मिळतं. आता यासाठी एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, ती काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर तुम्ही दोन मिनिटं शांत बसा, व्हिडिओ स्किप करू नका, मनापासून ऐका, तुम्ही फील करा. तुम्ही जेवढं जास्त फील कराल ना तेवढी तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यामुळे व्हिडिओ फील करा. आता मी जो मी जे काही तुम्हाला सेंटेन्स सांगणार आहे हे अगदी तुम्ही मनापासून ऐका. एक एकदाच नाही तर तुम्ही रोज म्हणा, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या समस्या पूर्णपणे सॉल्व्ह झाल्या असं वाटत नाहीये किंवा पैशाच्या ज्या काही समस्या आहेत त्या पूर्णपणे सॉल्व्ह झाल्या असं वाटत नाहीये, तोपर्यंत तुम्ही ते फील करा. मी तुम्हाला आज काही पॉझिटिव्ह अफर्मेशन सांगणार आहे रिलेटेड मनी, म्हणजे पैशांशी रिलेटेड काही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स मी तुम्हाला सांगणार आहे, जे अफर्मेशन्स तुम्ही बोलल्यावर नक्कीच पैसा तुमच्याकडे स्वतःहून येईल. चला तर मग तयार आहात ना? डोळे शांत बंद, डोळे बंद करा, शांत ठिकाणी बसा आणि मग इथून पुढचा व्हिडिओ नक्की ऐका. सगळ्यात पहिले आपल्याला डोळे बंद करायचे आहे आणि श्वास घ्यायचा आहे. डोळे बंद करायचे, मोकळा म्हणजे मोठा श्वास घ्यायचा आणि नंतर श्वास सोडायचा आहे. माझ्या मागे म्हणा, नक्कीच म्हणून बघा, तुम्हाला व्हिडिओ संपेपर्यंत अनुभव येईल आणि नाही आला तर तुम्ही रोज म्हणा, नक्कीच अनुभव येईल. मला तर खूप सुंदर अनुभव आलेला आहे. चला सुरुवात करूया. डोळे बंद करायचे सगळ्यात पहिले, श्वास घ्यायचा आहे आपल्याला, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. ओके, आता माझ्या मागे काही वाक्य म्हणा किंवा मी म्हणतीये ते तुम्ही फक्त फील करा, इमॅजिनेशन करा. ओके, मी खूप श्रीमंत आहे. माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्याकडे इतका पैसा आहे की मी त्या पैशाने काहीही करू शकते. पैसा माझ्याकडे अगदी सहजरित्या येतो. मी जे काही कष्ट करते माझ्या कष्टाला बरोबर नशिबाची साथ मिळते आणि कष्टाचं योग्य ते फळ मला नेहमीच मिळतं. मी पैसा आकर्षित करणारं एक साधन आहे. पैसा खूप लवकर माझ्याकडे आकर्षित होतो. माझा आजचा दिवस देखील खूप सुंदर आहे आणि इथून पुढचे सगळेच दिवस माझे खूप सुंदर जाणार आहे. मी खूप धनवान आहे. मी खूप आनंदी आहे. माझे सगळे फॅमिली मेंबर हे खूप छान आहे. माझं कुटुंब हे आरोग्याच्या दृष्टीने स्वस्थ आहे. माझ्या घरामध्ये कसलीही कमतरता नाही. माझा व्यवसाय, माझी नोकरी ही खूप छानरित्या चालू आहे. मला कशाचीही कमी नाहीये. माझ्याकडे सगळं आहे आणि जे नाहीये ते कमवण्याची ताकद माझ्याकडे आहे. Thank you universe. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you.
मी पैसा सहज आकर्षित करते. अगदी सहजरित्या पैसा माझ्याकडे स्वतःहून चालत येतो. खूप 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 धन्यवाद या युनिव्हर्सचे, ज्यांनी मला या कॅपेबल बनवलं. Thank you universe, I love you universe, I am sorry universe, please forgive me universe, thank you universe, thank you universe, thank you universe. Feel केलं? मी जे वाक्य बोलले ते तुम्ही फील केले का? आणि जर नसेल केले तर व्हिडिओ मागे घ्या आणि परत एकदा ऐका आणि ते वाक्य फील करा. वाक्य फील करायचे म्हणजे काय? मी बोलते ना की पैसा माझ्याकडे सहज येतोय, तर इमॅजिन करायचं की पैसा माझ्याकडे सहज येतोय किंवा माझ्या बँक अकाउंटमध्ये भरपूर पैसा आहे, माझा बिझनेस, माझा नोकरी जे काही असेल ते अगदी छान चालू आहे, माझ्या घरामध्ये सगळे आनंदी आहे, सगळ्यांचं आरोग्य हे सुदृढ आहे, असं आपल्याला फील करायचं आहे. नंतर युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे. आणि मी जे चार शब्द बोलले ते लक्षात आहे का तुमच्या? I am sorry, please forgive me, thank you, I love you. काय आहे तो हे? हे होपोनोपोनोची प्रार्थना आहे. होपोनोपोनोची प्रार्थना कशी, काय, कधी, काय, कसं करायचं याची सगळी इन डिटेल माहिती मी पुढच्या व्हिडिओत देणार आहे. पण ह्या व्हिडिओ पुरतं फक्त एवढंच, तुम्ही जी काही मी वाक्य सांगितली ती फील करा एकदा, नक्कीच बघा तुम्हाला चोवीस तासामध्ये सुंदर असा अनुभव येईल. इतका सुंदर अनुभव येईल, एकतर मन पॉझिटिव्ह होतं ही सगळ्यात मेन गोष्ट, त्यानंतर इझिली पैसा आपल्याकडे येतो, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते ही दुसरी गोष्ट, आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण याने सकारात्मक होतं ही तिसरी गोष्ट. त्यामुळे नक्कीच तुम्ही करून बघा, सुंदर असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. जो काही अनुभव येईल तो ह्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत thank you.